नमस्कार, मी श्रीरंग खरे. Money Time आपल्या सगळ्यांचं स्वागत. सोमवारी झालेल्या ऐतिहासिक पडझडीनंतर मंगळवारी शेअर बाजार चांगला सावरला होता. ज्या पद्धतीनं सेन्सेक्स आणि निफ्टीसह इतर इंडेक्स वर खाली होत होते ते पाहून गुंतवणूकदारांचं ब्लड प्रेशर वर खाली होत होतं. ही अनिश्चितता कधी ओसरणार याचा कानोसा घेण्याचा सगळेच जण प्रयत्न करतायत. आपणही तो करणार आहोत. मात्र त्याआधी पाहूया आजच्या टॉप 10 बिझनेस न्यूज. ट्रम्प यांच्या समसमान कर आकारणीच्या धोरणानं शेअर बाजारातील अस्थिरतेचं भारतीय बाजार उत्तम उदाहरण ठरला. सकाळी 1200 अंकांची उसळी, मग 800 अंकांची घसरण, मग पुन्हा 1000पेक्षा जास्त अंकांची उसळी आणि बाजार बंद होताना सोमवारच्या तुलनेत मंगळवारी सुमारे 1100 अंकांनी वधारून झालेली बंदी, हे सगळे चढ उतार सेन्सेक्समध्ये बघायला मिळाले. तिकडे निफ्टीही असाच सतत खालीवर होत राहिला. कमालीची अस्थिरता आणि त्यातून येणारा संभ्रम आजच्या ट्रेडिंगमध्ये दिसून आला. मंगळवारी शेअर बाजार सावरला. अदानी समूहाच्या कंपन्यांमध्ये मंगळवारी जोरदार खरेदी बघायला मिळाली. अदानी एंटरप्राइजेस, अदानी पोर्ट आणि अदानी ग्रीनचे शेअर सकाळी 3% वधारले होते. पडझडीनंतर मंगळवारी टाटा मोटर्सचे शेअर देखील तेजीत परतले. काल झालेल्या विक्रीत टाटा मोटर्सच्या किमतीत साधारणपणे 6% घसरण झाली होती. पण मंगळवारी कंपनीने जारी केलेल्या होलसेलच्या आकडेवारीतून कंपनीची स्थिती वाटते तितकी नाजूक नाही असं स्पष्ट झालं. त्यामुळे बाजारात टाटा मोटर्सचे शेअर 5% आसपास वधारून बंद झाले. मंगळवारच्या चढाईमध्ये IT कंपन्यांच्या शेअर्समध्ये, विशेषतः मिडकॅप IT कंपन्यांच्या शेअर्समध्ये चांगली तेजी बघायला मिळाली. एम्फसिस, पर्सिस्टंट, L&T, Mindtree यासारख्या कंपन्यांच्या समभागांना चांगली मागणी होती. इन्फोसिस, TCS आणि HCL take या दिग्गजांच्या शेअर्समध्ये देखील तेजी दिसली. त्यामुळे बाजाराला खालच्या पातळीवरून वारंवार उसळी घेण्यास मदत झाली. रिझर्व्ह बँक रेपो रेटमध्ये कपात करणार का? ही रेपो रेट किती असेल याची मोठी उत्सुकता आहे. रेपो रेटमध्ये 5% कपात निश्चित मानली जाते. त्यामुळेच मंगळवारी बाजारात खासगी आणि सरकारी दोन्ही प्रकारच्या बँकांमध्ये तेजी होती. 9 एप्रिल रोजी गव्हर्नर संजय मल्होत्रा पत्रकार परिषद घेतील, ज्यामध्ये ते टॅरिफ वॉरवर काय बोलतात आणि भारताच्या अर्थव्यवस्थेसंदर्भात काय टिप्पणी करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
क्रेडिट कार्डाचा वापर देशात वाढतो आहे. गेल्या आर्थिक वर्षात क्रेडिट कार्डद्वारे 18.31 लाख कोटींचे व्यवहार झाले. हे ऐकायला बरं वाटत असलं तरी दुसरीकडे क्रेडिट कार्ड धारकांनी 6,742 कोटी रुपये थकवले असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. ही रक्कम बँका क्रेडिट कार्ड धारकांकडून वसूल करू शकलेली नाहीयेत. चीन आणि व्हिएतनामच्या तुलनेत भारताचं इलेक्ट्रॉनिक सेक्टर हे उत्तम स्थितीत असल्याचं केंद्रीय माहिती प्रसारण विभागाचे सचिव एस कृष्णन यांनी म्हटलेलं आहे. चीन व्हिएतनामच्या तुलनेत भारतावर अमेरिकेनं कमी टॅरिफ लावला असून सध्या भारत या दोन देशांच्या तुलनेत चांगल्या स्थितीत असल्याचं कृष्णन यांचं म्हणणं आहे. अमेरिकेने सुरू केलेल्या टॅरिफ वॉरमुळे माकडं महागलेली आहेत आणि याचा फटका अमेरिकेलाच बसणार आहे. अमेरिकेतील वैद्यकीय क्षेत्रातील कंपन्यांना प्रयोगासाठी माकडं गरजेची असतात. टॅरिफ वॉरमुळे ही माकडं 40% महागणार आहेत. ही माकडं प्रामुख्यानं मॉरिशसमधून अमेरिकेमध्ये आयात केली जातात. कोविडवरील लशीच्या चाचणीसाठी ही माकडं वापरण्यात आली होती. ICICI सिक्युरिटीजनं विशाल मेगामार्टचे शेअर खरेदी करण्याचा सल्ला दिलाय. विद्यमान भावानं शेअर खरेदी केल्यास वर्षभरात 32% परतावा मिळेल असं ICICI सिक्युरिटीजनं आपल्या अंदाजात म्हटलेलं आहे. बँकिंग आणि फायनान्स सेक्टरचे तिमाही निकाल फारसे उत्साहवर्धक नसतील असा अंदाज दौलत कॅपिटलनं वर्तवलेला आहे. तरी मुथूट फायनान्सचे शेअर विद्यमान भावानं खरेदी केल्यास चांगला परतावा मिळेल अशी शक्यता दौलत कॅपिटलनं वर्तवलेली आहे. शेअर बाजारामध्ये सोमवार आणि मंगळवार हे दोन्ही दिवस मोठ्या चढ उतारांचे राहिले आणि याच ऐतिहासिक चढ उतारांची माहिती आणि विश्लेषण करण्यासाठी आपल्यासोबत कोटक सिक्युरिटीजचे head of research Shrikant Chauhan आहेत. चौहान सर, तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात पहिला प्रश्न, बाजाराला दिशा सापडत नाहीये का असा प्रश्न गुंतवणूकदारांना पडलाय. कधी वर कधी खाली, कधी इतकी व्हॉलेटिलिटी दिसते की त्याचं उत्तर शोधूनही सापडत नाहीये. तुम्ही या सगळ्या परिस्थितीचं आकलन कसं करता?
नमस्कार श्रीरंग, नमस्कार सर्वांना. तर बघा, जर मार्केटची दिशा तर मी तुम्हाला सांगतो की दिशा तर मार्केटची वरचीच आहे, त्यात काही प्रश्नच नाहीये. पण आता जसं मुंबईची आपली गत झालेली आहे की सगळीकडे वर्क इन प्रोग्रेस आहे, तसंच जरा मार्केटचं चालू आहे. सगळीकडे काही ना काही कुठे ना कुठेतरी एक न्यूज फ्लो बनलेला आहे आणि तो न्यूज फ्लो इतका अनसर्टन आहे आणि अनिश्चित आहे. त्यामुळे काय झालं ना की मार्केटला फिरून फिरून परत रस्ते बदलून परत त्या ठिकाणी येण्याची वेळ आलेली आहे. आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की मार्केटमध्ये मी जे आपले गुंतवणूकदार आहेत त्यांना हेच सांगेन की मार्केटची दिशा वरचीच आहे, मार्केटमध्ये चांगलं करेक्शन झालेलं आहे, पण या पर्टिक्युलर फेजमध्ये जिकडे अनिश्चितता खूप जास्त आहे, तिथे काय होतं की थोडासा वेळ लागतो, थोडा अजून आपल्याला एक पेशन्स ठेवावा लागेल या मार्केटमध्ये आणि मग नक्कीच जेव्हा एक दिशा पकडेल तेव्हा तुम्हाला एक जसा एक फ्री वे मिळतो तसा एक मोकळा रस्ता मिळेल आणि मग आपण एक चांगलीच परत मार्केटमध्ये तेजी येताना बघू शकतो. पण सध्याचा जो एक ओव्हरऑल घटनाक्रम चालू आहे त्यामुळे मला असं वाटतंय की मार्केटला थोडा अजून वेळ लागेल एक प्रॉपर दिशा पकडायला.
सर, तुम्ही म्हणताय की मार्केटला एक दिशा पकडण्यासाठी वेळ लागेल. रोज येणाऱ्या नवनवीन बातम्या यासाठी कारणीभूत आहेत का?
नक्कीच. इनफॅक्ट बघायला घेतलं तर मार्केटला कसं आहे ना की मार्केटमध्ये मी नेहमी एक गोष्ट बघतो आणि ती गोष्ट अशी असते की आणि ज्याच्यावरती जास्त मी वेटेज देतो ती गोष्ट अशी असते की मार्केटमध्ये कुठला पण जो येणारा इव्हेंट आहे किंवा चालू असलेला इव्हेंट आहे तो अनसर्टन आहे. जर तो अनिश्चित असेल, म्हणजे ज्याच्यावरती आपण कुठला पण असा एक स्पेसिफिक विचार करू शकत नाही. आता फॉर एक्झाम्पल क्वार्टरली नंबर्स आहेत, ओके. क्वार्टरली नंबर्स आपण बघितले तर ते क्वार्टरली नंबर्स आपण एक विचार करतो की चांगले येतील, खराब येतील किंवा म्युटेड असतील, ओके. आपण असा विचार करतो आणि त्या हिशोबाने आपण एक आपला एक आकलन करू शकतो. पण आता जसे इलेक्शनचे नंबर्स आहेत किंवा क्रेडिट पॉलिसी असते, आता क्रेडिट पॉलिसी उद्याची आहे तर 99% सगळ्या लोकांचं असं मत आहे की 25 बेसिस पॉईंट्स ते येणारच आहे, ओके. त्याच्यावरती आपण सध्या विचार करत नाही. पण आता जे चालू आहे सध्या घटनाक्रम, अमेरिका आणि चायना प्लस बाकीचं टॅरिफच्या रिलेटेड जितक्या पण न्यूज फ्लो आहेत त्या इतक्या डिफिकल्ट आहेत अंडरस्टँड करायला की त्यामुळे असं वाटतंय की एक्झॅक्टली नक्की काय करायचं आहे ते कळत नाही. आणि त्यामुळे काय झालंय की मार्केट अनसर्टन्टीमध्ये फसलेलं आहे आणि जेव्हा आपण अनसर्टन्टी असते मार्केटमध्ये तेव्हा मार्केट एका रेंजच्या आसपास ट्रेड करतं किंवा अशा मार्केटमध्ये बाईंग ब्रेथ खूप पुअर असते, तर अशा मार्केटमध्ये आपल्याला करेक्शन पण बघायला मिळतं. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की या मार्केटमध्ये आपल्याला सध्या तरी एक पेशन्स ठेवणं खूप गरजेचं आहे. पण ॲट the same time मी सांगेन की या मार्केटमध्ये एक आपल्याला करेक्शन, जे एवढे पण करेक्शन मिळतात त्या करेक्शनमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्ट करून जर गुंतवणूक करत गेलात तर त्याचा फायदा येणाऱ्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये खूप मोठा मिळू शकतो.
ओके सर, आज आपण बघितलं शेअर बाजारामध्ये सेन्सेक्स असो, निफ्टी असो किंवा कुठलेही इंडेक्स जर आपण बघितले, मार्केट ओपन होताना ते खूप वर होते, मग घसरले, परत वाढले, परत घसरले, परत वाढले, असं आपण चढ उतार आज दिवसभर बघत होतो. हे चढ उतार नेमकं कशाचं द्योतक म्हणायचं?
बघा, चढ उतार तर नक्कीच जेव्हा पण मार्केटमध्ये अनसर्टन्टी असते, अनिश्चितता असते, तेव्हाच असं होतं. आणि त्याचं सर्वात एक आपल्याला जर चांगलं उदाहरण जर बघायचं असेल मार्केटमध्येच, तर ते आहे उदाहरण म्हणजे जे इंडिया व्हॉलेटिलिटी इंडेक्स जो आहे, विक्स इंडेक्स आहे, त्याच्यावरती फोकस करा. त्याच्यावर आपल्याला कळतं की तो विक्स इंडेक्स सुद्धा काही 12-13च्या आसपास होता. आता काहीतरी काल तर इनफॅक्ट बघायला घेतलं तर 22%च्या आसपास होता तो, आणि आज काहीतरी वाटतं परत एकदा थोडंसं त्यामध्ये करेक्शन आलेलं आहे. तर जेव्हा पण इंडिया विक्स हा एक जो निर्देशांक आहे, त्याच्यामध्ये जर आपल्याला एक अनयुज्युअल अपवर्ड ऍक्टिव्हिटी बघायला मिळाली, तर समजायचं की या मार्केटमध्ये जो येणारा इव्हेंट आहे किंवा जो करंट इव्हेंट चालू आहे तो खूप अनसर्टन आहे. आणि त्याच्यामुळे जे ट्रेडर्स आहेत ते ट्रेडर्स काय करतायत की आउट ऑफ मनीचे कॉल ऑप्शन्स किंवा पुट ऑप्शन्समध्ये काम करतायत, कारण त्यांना असं वाटतंय की ही रेंज 500 किंवा 1000 पॉईंट्समध्ये राहणार नाही, ही रेंज एखाद वेळेस 1000-2000 पॉईंटच्या पण वरती जाऊ शकते. आणि तेच नक्की आपल्याला सध्याच्या परिस्थितीत दिसतंय. पण सर्वात मोठी गोष्ट अशी आहे की जेव्हा पण असे चढ उतार होतात तेव्हा जे ट्रेडर्स असतात त्या ट्रेडर्स लोकांना मी एकच सांगेन की जे नवीन ट्रेडर्स आहेत त्यांनी तर अशा वेळेला माझ्या मते तरी ट्रेडिंग करू नये. आणि जे स्किल ट्रेडर आहेत त्यांच्यासाठी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे मनी मॅनेजमेंटला सांभाळून कामं करावीत किंवा स्टॉप लॉस ठेवून, स्पेसिफिक स्टॉप लॉस ठेवून ट्रेडिंग करण्यात यावी. अदरवाईज ह्या मार्केटमध्ये खूप मोठे मोठे लॉसेस होऊ शकतात.
बरोबर. सर, सेन्सेक्सची आज वीकली एक्सपायरी होती, उद्या निफ्टीची वीकली एक्सपायरी असणार आहे. त्यामुळे या दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर चढ उतार वाढलेला आपल्याला बघायला मिळाला. अशा वेळेला गुंतवणूकदारांनी बाजारापासून चार हात लांब राहावं असं म्हणतात. मात्र जर चांगल्या कंपन्यांचे शेअर आकर्षक किमतीला मिळत असतील तर हीच संधी आहे. आता ही गुंतवणूकदारांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती निर्माण होते. या परिस्थितीमध्ये तुम्ही या गुंतवणूकदारांना काय सल्ला द्याल?
तर बघा, सल्ला हाच आहे की जेव्हा पण मार्केटमध्ये निगेटिव्ह न्यूज फ्लो असतात किंवा अशा काही गोष्टी असतात की ज्यांचं आपल्याला आउटकम कळत नाही. आणि नेहमी तुम्ही एक बघा श्रीरंग, मार्केटमध्ये तेव्हाच करेक्शन येतं जेव्हा काही नवीन गोष्टी घडतात, आणि मोठं करेक्शन तेव्हा येतं जेव्हा काही नवीन घडलेलं असतं. जर तुम्ही बघाल तर याच्या मागचे जे इव्हेंट्स जर तुम्ही बघाल तर याच्या मागचा जो इमिजिएट इव्हेंट जर तुम्ही बघायला गेला तर तो सर्वात मोठा इव्हेंट असा होता की तेव्हा FIsने खूप मोठी विक्री केली. ओके, ओव्हर अँड अबाव विक्री करून टाकलेली. त्याच्या अगोदरचा इव्हेंट बघाल तर कोविड होता. त्याच्या अगोदरचा इव्हेंट जर तुम्ही बघाल तर माझ्या मते म्हणता येईल की आपल्याला डिमॉनिटायझेशनचा एक इव्हेंट आलेला होता, त्याच्या अगोदर ब्रेक्झिट होतं, त्याच्या अगोदर 2008 होतं. हे सगळे इव्हेंट नवीन नवीन आहेत मार्केटसाठी, म्हणजे हे इव्हेंट्स आपण फेस केलेले नव्हते. त्याचप्रमाणे हा इव्हेंट पण आपण टॅरिफचा इव्हेंट नक्कीच फेस केलेला 2014, 2017, 18 मध्ये. पण हा इव्हेंट जो आहे यावेळेला हा ग्लोबल इव्हेंट झाला आहे. गेल्या हा चायनापर्यंतच
मर्यादित.
लिमिटेड होता, पण ह्यावेळेचा इव्हेंट जर तुम्ही बघाल तर तो इव्हेंट ग्लोबली झालेला आहे. प्रत्येक कंट्रीला इन्क्लुडिंग इंडिया सगळ्यांना त्याचा इम्पॅक्ट येतोय. आणि त्यामुळे मला असं वाटतंय की मार्केट अनिश्चिततेच्या वातावरणात आहे आणि at the same time market चांगलंच करेक्ट पण झालेलं आहे. तर अशा वेळेला बघा, खराब न्यूजमध्येच व्हॅल्युएशन चांगल्या व्हॅल्युएशन्सला मार्केट येतं आणि हीच एक मोठी संधी असते. तर मी इन्व्हेस्टर्स लोकांना हेच सांगेन की आता इनफॅक्ट या लेवल्सला तुम्ही इन्व्हेस्ट करा आणि अजून जर मार्केटमध्ये करेक्शन आलं तर अजून तुमच्याकडे फंड्स असेल तर अजून इन्व्हेस्ट करा. पण इन्व्हेस्ट करताना नक्कीच एक लक्षात ठेवा की तुम्हाला इन्व्हेस्टमेंट कमीत कमी 6 ते 12 महिने ठेवायचे आहेत. आज इन्व्हेस्टमेंट करून जर उद्या तुम्ही रिटर्न्स बघितले तर ते होणार नाही. तर एक लॉंग टर्मच्या व्ह्यूने नक्कीच या मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याची मोठी संधी आहे आणि ही संधी तुम्ही चुकवू नका.
ओके, तर चीन आणि अमेरिकेच्या व्यापार युद्धाचा उल्लेख झाला, आपल्यावर त्याचा परिणाम होतोय, पण या दोन देशांमध्ये जे व्यापार युद्ध सुरू झालेलं आहे त्याच्यामध्ये भारतीय बाजार भरडला जातोय असं चित्र निर्माण झालेलं आहे किंवा असं दिसतंय, तर हे खरं आहे का? याबद्दलचं तुमचं विश्लेषण काय आहे?
नाही तर बघा, असं म्हणजे जर आपण सध्याचा न्यूज फ्लो जर बघितला तर एक गोष्ट खूप क्लिअरली आपल्याला समजते की एक मोठं मंथन चालू आहे आणि या मंथनमध्ये विष पण निघणार आहे आणि अमृत पण निघणार आहे. आता अमृत कोणाच्या वाट्याला येणार आहे आणि विष कोणाच्या वाट्याला येणार आहे हे सध्या सांगणं खूपच मुश्किल आहे. पण हेच या मोठ्या युद्धामध्ये जे छोटे प्लेयर्स आहेत, म्हणजे छोट्या कंट्रीज आहेत, त्यांना नक्कीच त्याचा इम्पॅक्ट येणार आहे. पण आपण फॉर एक्झाम्पल बघायला घेतलं तर आपली जी इंडियाची इकॉनॉमी आहे ती जवळजवळ 4-5 ट्रिलियनच्या आसपास आहे, ट्रिलियन डॉलर्सच्या आसपास. आणि जर तुम्ही हीच जर कम्पॅरिझन केलं चायनाशी तर चायनाची इकॉनॉमी जवळजवळ 20 ट्रिलियन डॉलर्सची आहे आणि युएसची बघायला घेतलं तर ती 30 ट्रिलियन डॉलर्सची इकॉनॉमी आहे. तर अशा वेळेला या दोन मोठ्या मोठ्या कंट्रीच्या मध्ये जे युद्ध चालू आहे त्याच्यामध्ये आपल्यावर त्याचा इम्पॅक्ट येणार. पण आपल्याला नेहमी हे बघायचं आहे की ॲज कम्पेअर टू बाकीच्या ज्या छोट्या छोट्या कंट्रीज आहेत, म्हणजे युरोप आहेत किंवा इव्हन व्हिएतनाम आहे किंवा इंडोनेशिया आहे, त्या कम्पॅरिझनमध्ये आपलं एक्सपोर्ट केवढं आहे. आणि जर आपलं एक्सपोर्ट बघायला घेतलं टू US तर ते खूप कमी प्रमाणात आहे. तर आपल्याला त्याचा इम्पॅक्ट येतोय कारण की सध्या परिस्थिती मार्केटची खूपच बिघडलेली आहे. पण मला असं वाटत नाही की आपल्या बिझनेसवरती खूप मोठा त्याचा इम्पॅक्ट येईल. आणि ऑफकोर्स पुढे येणाऱ्या काही दिवसांमध्ये बाकीच्या ज्या आपल्या कंट्रीज आहेत किंवा फ्रेंडली आपल्याबरोबर जे ज्यांनी रिलेशन्स ठेवले आहेत ते आपल्याशी कसे वागतील त्याच्यावरती सगळं डिपेंड आहे. पण सध्या मी हे म्हणतो की सेंटिमेंटचा इफेक्ट जास्त आहे ॲज कम्पेअर टू ओव्हरऑल बिझनेसच्या इम्पॅक्टपेक्षा.
ओके सर, तुम्ही आमच्यासोबत राहाच. मात्र आपण बघणार आहोत, एकीकडे बाजार कोसळत असताना दुसरीकडे रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण समितीची बैठक सुरू झालेली आहे. सध्याची आर्थिक स्थिती पाहता रेपो दरात पुन्हा एकदा 0.25 टक्क्यांची कपात होईल अशी शक्यता वर्तवली जाते. रिझर्व्ह बँक 0.25 टक्क्यावर थांबेल की एकदम अर्धा टक्क्याची कपात करून मंदीनं घाबरलेल्या बाजाराला सुखद धक्का देईल, हे 9 तारखेला कळणार आहे. पाहूया हा रिपोर्ट.
जगभरातील बाजारात कोरोनानंतरची सर्वात मोठी घसरण सोमवारी पाहायला मिळाली. अमेरिकेमध्ये ट्रम्प प्रशासनानं समसमान कर आकारणीचं धोरण लागू करण्याची घोषणा केली आणि जगभरामध्ये मंदीचं सावट आणखी गडद झालं. भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाचा दर खाली गेला. त्यामध्ये हे जगावर आलेलं मंदीचं सावट आणि त्याचा भारतीय अर्थव्यवस्थेवर होणारा परिणाम याचा साधक बाधक विचार रिझर्व्ह बँकेच्या पतधोरण आढावा बैठकीत होईल अशी शक्यता आहे. यातून रेपो दरामध्ये 0.25% कपात होईल असं सध्याचं चित्र आहे.
देशाला स्वतःची इकॉनॉमी सांभाळायची. आज नाही म्हटलं तरी ट्रम्पना स्वतःलाही माहिती की अमेरिकेची इकॉनॉमी काही एवढी स्ट्रॉंग नाहीये. त्यांच्याकडे त्यांचे स्वतःचे काही ओन प्रॉब्लेम आहेत, त्यांच्यावर त्यांना काही कॉस्ट कटिंग करायची वेळ आलेली आहे. सो त्यांनी जे निर्णय घेतलेला आहे हा मला वाटतं की जरा ब्लाइंडली घेतलेला निर्णय आहे. म्हणजे काही वेळेला आपण उगाच अग्रेसिव्ह करायला जायचो. म्हणजे आपण जसं आज आत्मनिर्भर भारतचा प्रयत्न करतोय आणि त्या पद्धतीने आपण जी पावलं उचलतोय, तर तिकडे त्यांनी कुठलाही तसा विचार न करता ही रिॲक्शन घेतलेली असं माझं मत आहे. आणि त्याचा परिणाम त्यांना जाणवेल पुढच्या काही काळात. आज नाही म्हटलं तरी आता कुठेतरी पेपरात बातम्या किंवा चॅनलमधून बातम्या येतात, तिथे पण नाही म्हटलं तरी आता मोर्चे सुरू झालेत आणि लोकांनी त्याच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केलेली आहे. सो तिकडच्याही लोकांनी हे समजून घ्यावं. आणि पुन्हा असं आहे ना की प्रत्येक देश स्वतःची इकॉनॉमी सांभाळायचा प्रयत्न करतो.
जगामधील सर्वच मध्यवर्ती बँकांचं सर्वात मुख्य काम महागाई नियंत्रणात ठेवणं हे आहे. मग ती अमेरिकेची फेडरल रिझर्व्ह असो की भारताची रिझर्व्ह बँक असो. महागाईवर नियंत्रण ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँक बाजारातील चलनाचा पुरवठा नियंत्रित करते. चलन पुरवठा नियंत्रणामध्ये ठेवण्यासाठी व्याजदर हे उपकरण म्हणून वापरलं जातं. कोरोनाची भीती ओसरल्यावर व्याजाचे दर कमी होते, म्हणजेच खेळता पैसा, चलनाचा पुरवठा वाढला होता. लोकांच्या हातात पैसा जास्त असल्यानं मागणीही वाढली होती. त्या प्रमाणामध्ये पुरवठा नव्हता, त्यामुळं महागाई वाढली. आता हीच महागाई नियंत्रित करण्यासाठी रिझर्व्ह बँकेनं व्याजदरामध्ये वाढ केली आहे. वाढलेली महागाई आणि चढ्या व्याजदरांचा काळ 2 वर्ष टिकला. महागाईचा दर 4% किंवा त्यापेक्षा कमी राखण्याचा रिझर्व्ह बँकेचा प्रयत्न असतो. चालू वर्षाच्या सुरुवातीला महागाई खाली यायला सुरुवात झाली. फेब्रुवारीमध्ये महागाई 4% खाली आली आणि रिझर्व्ह बँकेनं व्याजदरात 0.25% कपात केली. गेल्या 2 महिन्यात महागाईचा दर 4% आणि त्याच्या खालीच आहे. त्यामुळं महागाई नियंत्रणातच राहील अशी चिन्ह आहेत. जगावर मंदीचा सावट असल्यामुळं कच्च्या तेलाचे दर नियंत्रणात राहतील असंही म्हटलं जाते.
व्याजदर कपातीनं अर्थव्यवस्थेला चालना देण्यासही मदत होते. ती कशी तेही समजून घेऊया. व्याजाचे दर कमी झाले की बाजारात खेळतं भांडवल वाढतं. लोकांच्या हातात पैसे आले की मागणी वाढते. मागणी पूर्ण करण्यासाठी पुरवठा वाढवावा लागतो. पर्यायानं अर्थव्यवस्थेला चालना मिळते. जागतिक अर्थकारणाची स्थिती पाहता अर्थव्यवस्थेला अशी चालना मिळणंही गरजेचं आहे. या दृष्टीनंही व्याजदरातली कपात महत्वाची ठरेल. रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात विद्यमान गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी त्याचे संकेतही दिले.
We at the Reserve Bank remain fully prepared to meet all challenges and seize all opportunities to contribute.
त्यामुळं विद्यमान परिस्थितीमध्ये व्याजदरात कपात होणार हे नक्की. फक्त ती पाव टक्क्याची होतीये की अर्ध्या टक्क्याची हे पाहणं औत्सुक्याचं असेल. Bureau report, NDTV Marathi.
पुन्हा एकदा चव्हाण सरांकडे जाऊया. चव्हाण सर, आपण बघितलं की रिझर्व्ह बँक उद्या पतधोरण आढाव्यानंतरची पत्रकार परिषद घेणार आहे. बघितलं की रिझर्व्ह बँक उद्या पतधोरण आढाव्यानंतरची पत्रकार परिषद घेणार आहे, ज्यामध्ये रेपो रेट कमी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. रेपो रेट कमी झाला, मग तो 25 बेसिस पॉईंट असेल, 50 बेसिस पॉईंट असेल, कितीही झाला तरी त्याचा मार्केटला काही फायदा होऊ शकतो का? म्हणजे या सेंटिमेंटमुळे मार्केट पुन्हा एकदा वर जाण्याची शक्यता तुम्हाला कितपत वाटते?
नक्कीच. तर माझ्या मते तरी जेव्हा महागाईचे जेव्हा नंबर्स आलेले आहेत, आकडेवारी आलेली, तेव्हा आपल्याला एक गोष्ट कळलेली की रिझर्व्ह बँक आता नक्कीच रेट कट करणार आहे आणि 25 बेसिस पॉईंट म्हणजे 25.25% तर कट करणारच आहे, असे एक ओव्हरऑल बाजारने एक बाजाराची धारणा झालेली. तर मला तरी असं वाटतंय की सध्याच्या ह्या मार्केटमध्ये पण 25 बेसिस पॉईंटचा जो रेट कट येणार आहे तो ऑलरेडी प्राइस्ड इन आहे आणि त्यामुळे मला असं वाटत नाही की ह्या पर्टिक्युलर रिझनमुळे मार्केट वाढेल. पण हा, जी RBI governor साहेबांकडनं जी एक ओव्हरऑल कमेंट्री आहे ती कमेंट्री आपल्याला खूप इम्पॉर्टंट असेल आणि जर त्यांनी स्पेसिफिक अनाउन्समेंट केली किंवा एक स्पेसिफिक असं आपल्याला एक इंडिकेशन दिलं की पुढच्या येणाऱ्या पॉलिसीजमध्ये पण ते तेवढेच तत्पर आहेत आणि त्याचप्रमाणे म्हणजे बाजाराला अनुकूल अशा परिस्थितीप्रमाणे ते रेट कट करतील, जर असे काही स्टेटमेंट्स आले, स्ट्रॉंग स्टेटमेंट्स आले, तर मला असं वाटतं त्या केसेसमध्ये मार्केटमध्ये एक चांगली उसळी मिळू शकते.
सर, पुन्हा याच अनुषंगाने एक प्रश्न विचारावासा वाटतो की रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संपूर्ण अर्थव्यवस्थेसंदर्भात आणि खास करून महागाई आणि टॅरिफ वॉर या दोन विषयांना स्पर्श करतील आणि त्याविषयी काही महत्त्वाच्या बाबी सांगतील, समजावून दोन विषयांना स्पर्श करतील आणि त्याविषयी काही महत्त्वाच्या बाबी सांगतील, समजावून सांगतील अशी शक्यता कितपत आहे?
नाही बघा, सध्या तरी मला असं वाटतंय की जर आपण बघायला घेतलं तर जे डोमेस्टिक याने आपल्याशी रिलेटेड जेवढ्या गोष्टी असतील महागाईबद्दल किंवा GDP बद्दल वगैरे, तेवढ्याबद्दल ते नक्कीच बोलतील. पण टॅरिफ बद्दल काही स्पेसिफिक बोलणं मला असं वाटतंय की वाटत नाही की ते शक्य आहे सध्या तरी, कारण की अजूनही खूप साऱ्या गोष्टी चालू आहेत, निगोसिएशन चालू आहेत. आणि जर बघायला घेतलं तर जे USचे प्रेसिडेंट आहेत त्यांच्या ज्या अनाउन्समेंट आहेत त्या खूप अनसर्टन आहे. तर त्यावरती इतक्या लवकर काही कमेंट्स करणं मला तरी वाटत नाही की कुणाला शक्य होईल. येस, कॉन्फिडन्स नक्कीच देतील आणि कॉन्फिडन्स जर मिळाला अशा प्रकारे तर तो मग माझ्या मते तरी मला असं वाटतं की मार्केटसाठी एक खूप प्लस पॉईंट होऊ शकतो.
तर आपण जी बातमी याआधी ऐकली त्याच्यामध्ये त्यांनी अत्यंत सकारात्मक भूमिका घेतल्याचं आपल्याला बघायला मिळालं. जी मॉनिटरी पॉलिसी येईल त्याच्यामधनं काय काय गोष्टी आपल्याला मिळतील अशी शक्यता वर्तवली जाते अर्थ जे विश्व आहे त्याच्याकडनं, मग बँकिंग असेल, सर्वसामान्य माणसं असतील किंवा त्यांना या गव्हर्नरच्या स्पीचमधनं काय मिळू शकेल असं वाटतंय?
बघा, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय असतं ना की एक जो कॉन्फिडन्स असतो, जर तो मिळाला की आम्ही तत्पर आहोत आणि आम्ही कुठल्या पण सिच्युएशनला फाईट करू शकतो किंवा येणाऱ्या किती पण मोठ्या घडामोडी असतील त्यांना आपण सामोरे जाऊ शकतो, तेवढी आपल्यामध्ये म्हणजे तेवढ्या त्याप्रमाणे आम्ही चेंजेस करण्यासाठी तत्पर आहोत.
शक्ती आहे.
एवढा जरी कॉन्फिडन्स मिळाला तरी भरपूर आहे. कारण की काय असतं ना की बघा, आपण जो विचार करतो आणि ज्या त्यावेळेला गोष्टी घडतात किंवा उभ्या राहतात समोर येऊन, त्यांना कसं फेस करायचंय ते खूप मोठं चॅलेंज असतं. आणि मला असं वाटतंय की ह्यावेळची जी ही एक मोठी जी घटना चालू आहे टॅरिफ रिलेटेड, ती खूपच अनसर्टन आहे आणि ह्या गोष्टींना खूप मी सांगू शकतो की म्हणजे माझ्या मते तरी मला असं वाटतं की खूप लक्ष देऊन या गोष्टींवरती एक विचार करून मग पावलं उचलण्याची गरज आहे.
बर,
जसं ट्रम्प साहेबांनी खूप मोठं पाऊल उचललेलं आहे आणि आता मी सध्या ऐकत होतो ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की खूप लवकर त्यांनी एक घाईचा एक निर्णय घेतला आहे. मला तरी असं वाटतंय की त्यांनी घेतला तरी घेऊ दे घाईचा निर्णय, आपण एक आपला विचार करून एक निर्णय घेतला, पण त्या निर्णयामध्ये जर जेवढे आपले पॉलिसी मेकर्स ऍक्टिव्ह असतील त्याचा ऍक्च्युली बघायला घेतलं तर मार्केटला खूप मोठा फायदा दिसेल.
बरं सर, या सगळ्या वातावरणामध्ये कुठलं एक सेक्टर बाधित झालं असेल सर्वाधिक तर ते आहे IT sector. IT क्षेत्राला अमेरिकेतील संभाव्य मंदीचा सर्वाधिक फटका बसेल अशी भीती आहे. तुम्हाला ही भीती खरी आहे असं वाटतं का? तुमचं याबद्दलचं विश्लेषण काय आहे?
तर बघा कसं आहे ना की IT stocks जर बघायला घेतलं तर गेले 5-6 महिने म्हणजे जेव्हापासून मार्केट घसरत आहे तेव्हापासून IT stocks खूप घसरले आहेत, टेक्नॉलॉजी स्टॉक्स, आणि त्यांचं व्हॅल्युएशन आता खूप अट्रॅक्टिव्ह झालेलं आहे. पण फक्त व्हॅल्युएशन अट्रॅक्टिव्ह होऊन चालणार नाही, कारण की पुढच्या येणाऱ्या काही महिन्यांमध्ये ते अर्निंग्स तेवढेच दाखवणार आहेत का नाही दाखवणार आहेत ते पण तेवढंच महत्वाचं आहे, करेक्ट? तर सध्या येणारे जे क्वार्टरली नंबर्स आहेत, म्हणजे परवाच एक TCSचे नंबर्स येणार आहेत आणि मग नंतर परत ITचे बाकीचे नंबर्स येतील. त्या नंबर्सपेक्षा सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट असेल की ते काय गायडन्स देत आहेत, ते कशा प्रकारची ओव्हरऑल कमेंट्री देत आहेत किंवा US कडनं जो येणारा त्यांचा बिझनेस आहे त्या बिझनेसबद्दल ते काय आपल्याला ओव्हरऑल ब्रीफिंग करतील, या सगळ्या गोष्टींवरती नजर असेल. आणि मला असं वाटतंय की व्हॅल्युएशन्स प्रमाणे नक्कीच चांगले आहेत आणि ज्याप्रमाणे आपल्या कंपन्या आहेत जसं की TCS आहे किंवा इन्फोसिस आहेत, त्या कंपन्या त्या लेवल्सच्या आहेत की ज्या कुठल्या पण प्रॉब्लेमला ॲब्झॉर्ब करू शकतात. पण ह्यामध्ये कसं असतं ना की ह्या प्रॉब्लेम्सला ॲब्झॉर्ब करताना थोडा वेळ पण लागतो. तर जर कोणाचा इकडनं 12 ते 18 महिन्यांचा व्ह्यू असेल तर मी सांगेन की या लेवल्सला नक्कीच इन्फोसिस आणि TCS खरेदी करून चला. पण आणि बाकीचे स्टॉक्स IT मधले काही स्टॉक्स जेवढे पण दिग्गज कंपन्या आहेत, मी स्पेसिफिकली स्टॉकचे नाव अशासाठी घेतोय कारण की त्या दिग्गज कंपनीज आहेत, मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत. पण जर व्हेरी शॉर्ट टर्मचा व्ह्यू असेल, म्हणजे इकडनं जरी 6 महिन्याचा व्ह्यू असेल तरी माझ्या मते या लेवल्सला 6 महिन्याच्या व्ह्यूने खरेदी करण्याची गरज नाहीये. इथे भरपूर सारे असे सेक्टर्स आहेत जसं की BFSI आहे किंवा बाकीचे काही सेक्टर्स आहेत की जिकडे तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले तर 6 ते 12 महिन्याच्या आत तुम्हाला त्याच्यावरती रिटर्न दिसू शकतात.
बरोबर.
पण सध्या मेटल्स किंवा IT माझ्यामते तरी तुम्ही अवॉइड करा जर शॉर्ट टर्म व्ह्यू असेल तर.
बरोबर. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय की आज शेअर बाजारामध्ये जे चढ उताराचं वातावरण बघायला मिळालं ते नेमकं काय होतं आणि अशाच पद्धतीनं भविष्यामध्ये चढ उताराचं वातावरण राहणार का, तेजीचे दिवस परत कधी बघायला मिळणार याची सगळ्यांनाच उत्सुकता आहे. आपण ते जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय तज्ज्ञांच्या मदतीनं की तेजी बाजारामध्ये परत कधी येऊ शकते. मात्र सध्या तरी अस्थिरतेचं वातावरण हे कायम राहील असं सगळ्याच तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे गुंतवणूक करताना ती अत्यंत सावधगिरीनं गुंतवणूक करा, सल्लागाराच्या मदतीनं तुम्ही गुंतवणूक करा. या कार्यक्रमात इथेच थांबूया. तुम्ही पाहत राहा NDTV Marathi.